पेरू ले लो पेरू. अच्छा.
पेरूवाले, कितीला आहे पेरू?
अरे भाया, दस को एक है.
काय राव, एवढं महाग?
ओ दादा, कितीला आहे पेरू?
दस को एक है, ले लो ले लो.
ओ, मुझे पहले जल्दी दो, काम पे जाना है.
हाँ हाँ, ले लो.
ओ दादा, लय महाग होते, पंधराला दोन द्या की.
नाही भाया, मलाच परवडत नाही आणि पेरू कसं कसं देऊ?
ओ, मला माहित आहे तुम्ही शेतकऱ्याकडे कसं घेताय, द्या.
ले आता, मेरे को बे कसं बी सपून जायचं आहे घरला.
का आश्चर्य वाटलं, ते मराठीत बोलायला लागलं?
अरे ती
अरे काय अरे, आपण आपली भाषा सोडल्यावर ती त्यांची भाषा कशी सोडतील? हे आपल्याच मातीतले महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. तसंच आपण आपल्या मराठी भाषा बोलण्यावर ठाम राहिलं पाहिजे, तरच समोरचा माणूस आपल्या भाषेत सामील होईल. जय महाराष्ट्र.
भावा.